हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे होममेड रेसिपी या चॅनलवर. आज आपण कोथिंबीर भुरका बनवणार आहोत. त्यासाठी मी तेल तापायला ठेवलेलं आहे. तापलं का बघू आपण. तापलं. त्यामध्ये एक चमच जिरं टाकायचं आहे आणि सहा ते सात पाकळ्या लसणाच्या असं थोडं ठेचून घेतलेलं आहे आणि याला फुलू द्यायचं जिऱ्याला. आणि गॅस मीडियम ठेवायचा आहे, फास्ट ठेवायचा नाही आहे. आता आपण लसणाच्या पाकळ्या टाकायचा आहे. असा झणझणीत असा कोथिंबीर भुरका करायचा आहे आपल्याला तोंडी लावायला. आता याला थोडं असं परतून घ्यायचं, थोडं किंचित लालसर येऊ द्यायचं आहे. झालेला आहे. लसूण पण छान थोडं लालसर आलेलं आहे. आता खूप सारा सांबार टाकायचा आहे. बघा, फ्रेश फ्रेश गावठी गावरानी आपलं सांबार छान असं परतून घ्यायचं आहे. छान असा कुरकुरीत झाला पाहिजे. आणि आता लाल तिखट आवडीनुसार आणि थोडं तिखट जास्तच घ्यायचं आहे तोंडी लावायला म्हटलं तर. आणि याला असं छान प परतून घ्यायचं आहे. यामध्ये भाजलेला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. छोट्या वाटीनं वाटीभर घेतलेला आहे मी. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता मिक्स करून घ्यायचं आहे. नक्की ट्राय करा, खूप छान वाटते तोंडी लावायला. आणि छान आता भरपूर मार्केटमध्ये सांबार आलेला आहे आणि असं नक्की काहीतरी वेगवेगळं असं तोंडी लावायला छान वाटते. याला छान मिक्स करून घेऊ. आता परतून घेतलेला आहे आणि झालं पण खूप फास्ट होऊन जाते. नक्की ट्राय करा. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ट्राय नक्की करा. नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. झालेली आहे आपली छान तोंडी लावायला अशी, नक्की बनवा. भेटू आपण अशा छानशा रेसिपीसोबत. Thank you.